माता रमाई यांचा पुतळा मूळ स्वरूपात बसवावा, बहुजन समाज पक्षाचे महापालिका आयुक्तांना निवेदन. न्यू बुधवार पेठ येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी महापालिकेच्या वतीने सुशोभीकरणाचे काम सुरू आहे. जिल्हा नियोजन समितीतील अण्णाभाऊ साठे दलित वस्ती नगरोत्थान योजनेतून सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये उद्यानाच्या सुशोभीकरणासाठी एक कोटी वीस लाखाचा निधी मंजूर करण्यात आला होता. त्यानुसार महापालिकेने उद्यान सुशोभीकरणाचा आराखडा तयार करून त्याची निविदा काढण्यात आली होती. जुलै दोन हजार बावीसमध्ये मक्तेदारास वर्क ऑर्डर देण्यात आली होती. त्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत माता रमाईचा पुतळा देखील उभारण्यात येणार आहे. त्या संदर्भात बहुजन समाज पार्टीच्या वतीने दिनांक दहा डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी सोलापूर महापालिकेला माता रमाईंचा पुतळा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समवेत जोडीने उभा करण्याची मागणी करण्यात आली होती व दिनांक दहा डिसेंबर दोन हजार वीस रोजी त्याचे स्मरणपत्र देखील देण्यात आले होते. त्यानुसार महापालिकेने पुतळा तयार करण्यासाठी संबंधित कलाकाराला पुतळा बनविण्यास सांगितले. नुकताच महानगरपालिकेला माता रमाई पुतळ्याची महाराष्ट्र शासनाच्या कला विभागावरून मान्यता मिळाली आहे. माता रमाईचा पुतळा ओरिजिनल स्वरूपात व समाजातील कोणाचे आक्षेप असू नये अशा पद्धतीने बनवूनच महापालिकेने तयार केलेल्या नकाशाप्रमाणे अंतिम काम झाल्यावरच बसवण्यात यावा. तसेच मागील दोन वर्षापासून उद्यानाचे काम बंद आहे. महापालिकेचे अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. सदर सदर मक्तेदारास पाठीशी घालण्याचे काम महापालिकेच्या वतीने सुरू असल्याचा आरोप आम्ही करत आहोत. काम करत असताना मक्तेदाराकडून चुकीच्या पद्धतीने बिल दाखवण्यात आल्याचा आम्हाला संशय आहे. त्यामध्ये बांधण्यात आलेल्या चबुतऱ्याचे बिल ऐंशी ते नव्वद लाख दाखवण्यात आले असून त्या बिलाबाबत आम्हाला संशय आहे. त्यामुळे संपूर्ण एक वर्ष काम बंद होते तरी आतापर्यंत कामाचे स्ट्रक्चर ऑडिट करण्याची मागणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने करण्यात येत आहे व सोबत पुढील काम कधी व कशा पद्धतीने होणार या संदर्भात बहुजन समाज पार्टीच्या पदी करायला सोबत तात्काळ बैठक घेण्यात यावी. अन्यथा बहुजन समाज पार्टीच्या वतीने दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माता रमाई आंबेडकर यांच्या जयंती दिवशी तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी, अशा आशयाचे निवेदन महापालिका आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त यांना देण्यात आले आहे. याप्रसंगी प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट संजीव सदाफुले, आप्पासाहेब लोकरे, देवा उघडे, प्रवीण कांबळेसह आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.